माझ्या सख्ख्या बांधवांनो, प्रणाम. आज जीवनशैली म्हणजे जीवन जगण्याची पद्धत बदलल्यामुळे प्रत्येकाचे जीवन कसे दुःखमय झाले आहे याबद्दल सांगणार आहे. एवढे निश्चित आहे की परमेश्वर किंवा निसर्गाने जगातील प्रत्येकाचे शरीर आणि शरीराचे कार्य अनेक प्रकारे वेगवेगळे निर्माण केले आहेत. त्यामुळे प्रत्येकाचे शरीर जसे रंग, रूप, बांधा, चेहरा, डोळे, नाक, कान, हात, पाय इत्यादी आकार व दिसण्यामध्ये वेगवेगळे झाले आहेत. तसेच शारीरिक व मानसिक कार्य जसे खाणे, पिणे, चालणे, पाहणे, ऐकणे, नाडीचे ठोके, श्वासोश्वास, रक्तदाब, रक्तातील साखर, मलमूत्र विसर्जन, विचार करणे, निर्णय घेणे इत्यादी वेगवेगळे झाले आहेत. शिवाय मानव शरीर अशा प्रकारे बनविले आहे की शरीराच्या प्रत्येक गोष्टीवर निसर्गाने मर्यादा घातली आहे. म्हणजे खाणे, पिणे, पाहणे, बोलणे, ऐकणे, चालणे, विचार करणे, झोपणे इत्यादी गोष्टी मर्यादित कराव्या लागतात. अन्यथा अनेक शारीरिक व मानसिक आजार उत्पन्न होऊन जीवन दुःखमय होते. आपल्या ऋषीमुनींनी निसर्ग आणि मानवी शरीर यांचा सखोल अभ्यास केला आहे. त्यांनी निसर्गाच्या नियमाला अनुसरून शरीरासाठी आहार, विहार, विचार इत्यादीचा अभ्यास करून मानवासाठी जी उपयुक्त जीवनशैली म्हणजे जीवन जगण्याची पद्धत बनविली होती, त्यामुळे त्यावेळेस मानवी जीवन आनंदी, समृद्धी व समाधानी होते. शिवाय आजाराचे प्रमाण अतिशय कमी होते.
परंतु आज त्याच जीवनशैलीचा अवलंब होत नसल्यामुळे समाजामध्ये अनेक शारीरिक व मानसिक आजाराचे प्रमाण वाढले असून प्रत्येकाचे जीवन दुःखमय झाले आहे. ज्याप्रमाणे मानवनिर्मित वाहनासाठी विशिष्ट इंधनाची आवश्यकता असते, जसे की स्कूटर, मोटारसायकल इत्यादी दोन चाकी वाहनांना फक्त पेट्रोलची आवश्यकता असते, परंतु त्याऐवजी इतर इंधन म्हणजे घासलेट, डिझेल इत्यादी वापरल्यास ते वाहन लवकर खराब होऊन त्याचे आयुष्य कमी होते. त्याचप्रमाणे निसर्गाने बनविलेल्या मानव शरीरासाठी विशिष्ट इंधन म्हणजे अन्न किंवा आहाराची आवश्यकता असते. <coughs> ते म्हणजे शाकाहारी आहार होय. या व्यतिरिक्त इतर आहार घेतल्यास शरीरामध्ये वेगवेगळे आजार निर्माण होतात व शरीर रोगग्रस्त होऊन दुःखमय होते व आयुष्य कमी होते. म्हणून सुख, समृद्धी व समाधानाने जीवन जगण्याचे असल्यास प्रत्येकाने निसर्गाच्या नियमानुसार वागणे आवश्यक आहे. म्हणजे योग्य जीवनशैलीचा अवलंब करणे अत्यावश्यक आहे. त्यासाठी आहारामध्ये डाळ, रोटी, भाकर, भात, तेल, तूप, दूध, दही, भाजीपाला इत्यादीचा समावेश असावा, ज्यामुळे आपल्याला अति उच्च प्रतीचे प्रथिने म्हणजे सुपर क्लास प्रोटीन, कार्बोदके म्हणजे कार्बोहायड्रेट, चरबी म्हणजे फॅट, खनिजे म्हणजे मिनरल्स, कॅल्शियम, जीवनसत्वे म्हणजे व्हिटॅमिन्स इत्यादी मिळतात, जे शरीरासाठी अत्यावश्यक असतात. हे सर्व घटक म्हणजे गहू, ज्वारी, डाळ, बाजरी, नाचणी, भाजीपाला, फळे इत्यादी सेंद्रिय पद्धतीने निर्मित केलेली असावी.
डाळी शक्यतोवर टरफलसहित वापराव्या. पीठ कोंडा न काढता तसेच वापरावे. अंकुर आलेले कडधान्य जास्त वापरावे. नंबर दोन, आपल्या परिसरात सरातीलच भाजीपाला आणि फळे वापरावी. भाजीपाला व फळे अर्धा तास मीठ किंवा बेकिंग सोड्याच्या पाण्यामध्ये भिजू द्यावे. नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे व स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यावे. भाजीपाल्याचे फक्त पानेच न वापरता त्याचे देठ, कोवळ्या काड्यासुद्धा वापरावा. बहुतांश फळे सालीसकट खावी, ज्यामुळे तंतुमय पदार्थाचे प्रमाण वाढून शरीरामध्ये चरबीचे प्रमाण वाढत नाही. तसेच ऋतूप्रमाणे येणारी फळे खावी, जसे पेरू, केळी, रामफळ, सीताफळ, टेंभरं, चारं, बोरं, द्राक्ष, संत्रा, मोसंबी, आंबा, टरबूज, पपई इत्यादी खावे. यापासून शरीराला लागणारे पोषक द्रव्ये भरपूर प्रमाणात मिळतात. तसेच आपल्याला आहारामधूनसुद्धा भरपूर पोषक द्रव्ये मिळत असतात, उणीवता राहत नाही. निसर्गाच्या मर्यादेमुळे शरीर रोज जेवढे लागते तेवढेच पोषक द्रव्ये शोषून घेते. जास्त पोषक द्रव्ये साठवून ठेवले जात नाही, बाकी मलमूत्राद्वारे बाहेर फेकले जाते. म्हणून महाग फळे जसे सफरचंद, स्ट्रॉबेरी, आलूबुखार, किवी, अननस, नारळ पाणी इत्यादी वापरण्याची मुळीच आवश्यकता नाही. नारळ पाण्यापासून सामान्य माणसाला काहीही फायदा होत नाही, विशिष्ट रुग्णासाठी वापरले जाते. म्हणून कोणी काहीही सांगितले तरी त्याची शहानिशा केल्याशिवाय वापरू नये. नंबर तीन, बाहेरील उघडे किंवा हॉटेलचे पदार्थ जसे बिस्किट, ब्रेड, टोस्ट, पानपुरी, आलू चिप्स, शेव, चिवडा, समोसा, भजे, इडली, डोसा, पेढा, जिलेबी इत्यादी मुळीच खाऊ नये, कारण त्या ठिकाणी स्वच्छतेचे पालन मुळीच होत नाही. शिवाय मैदा, पामयुक्त तेल व जास्त प्रमाणात मसाले वापरले जातात, जे शरीरासाठी अपायकारक आहेत. त्यामुळे अनेक पोटाचे आजार जसे भूक न लागणे, अपचन, आम्लपित्त वाढणे, तसेच टायफॉईड, कावीळ, जंत, शौच साफ न होणे, मूळव्याध, भगंदर, उच्च रक्तदाब, मधुमेह इत्यादी आजार होतात. म्हणून त्याऐवजी आपण काही पदार्थ घरीच तयार करून वापरू शकतो. शिवाय राजगिरा, तीळ, शेंगदाणे, राजमा, शिंगाडे इत्यादीचे लाडू करूनसुद्धा वापरता येतात. तसेच गूळ, फुटाणे, शेंगदाणे, मोड आलेली मटकी, वटाणे, हरभरे इत्यादी वापरावे. दर महिन्याला प्रत्येक व्यक्तीसाठी फक्त सहाशे ग्रॅम तेल वापरावे. तेल लाकडी घाण्याचेच असावे. नंबर चार, जेवढा आहार लागतो तेवढाच आहार घ्यावा. जास्त आहार पचविणे शक्य होत नाही. अन्न सडून विकार निर्माण होतात. पचने पचनेंद्रिय खराब होतात. वर सांगितल्याप्रमाणे निसर्गाने प्रत्येक गोष्टीला मर्यादा घातली आहे. म्हणून शरीराला जेवढा आहार आवश्यक असतो तेवढाच शरीर आहार घेते. जास्त आहार मल मूत्राद्वारे बाहेर पडतो. त्यामुळे जास्त आहार घेऊ नये. त्याऐवजी थोडा कमी आहार घेणे चांगले असते. नंबर पाच, सणावारालाच गोड व तळीव पदार्थ वापरावे.
साखरऐवजी गुळाचा वापर जास्त करावा, अन्यथा चरबीचे प्रमाण वाढून उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदय झटका म्हणजे हार्ट अटॅक, अर्धांगवायू, लठ्ठपणा, सुस्तपणा, पोट, लिव्हर, मूत्रपिंडाचे आजार इत्यादी होतात. म्हणून गोड व तळीव पदार्थ प्रमाणात वापरावे. नंबर सहा, चाळीस वर्षावरील व्यक्तींनी हप्त्यातून एक उपवास करावा. प्रथम काही दिवस एक वेळ जेवण, एक वेळ फराळ व कोमट पाणी घ्यावे. काही दिवसांनी एक वेळ जेवण व कोमट पाणी घ्यावे. नंतर फक्त कोमट पाणी घ्यावे. म्हणजे दिवसातून फक्त कोमट पाणी घ्यावे. उपवासाच्या दिवशी श्रमाचे काम करू नये, जास्त कष्ट करू नये, आराम करावा, परमेश्वराचे नामस्मरण करावे. नंबर सात, जेवण किंवा स्वयंपाक करण्यापूर्वी हात स्वच्छ धुवून स्वच्छ कापड किंवा रुमालांनी पुसून घ्यावे, कारण बहुतांश आजार दूषित अन्न, दूषित पाणी किंवा दूषित हवेमुळे होतात. नंबर आठ, प्रत्येकाचे शरीर वेगवेगळे असल्यामुळे जो आहार आपल्याला सहन होतो तोच आहार आपण घ्यावा. दिवसातून फक्त दोन वेळा, सकाळी दहा ते अकरा वाजता आणि सायंकाळी सहा ते सात वाजता आहार घ्यावा किंवा दिवसातून फक्त एक वेळ आहार घ्यावा. शरीर प्रत्येक गोष्टीशी जुळून घेते, त्यामुळे एक वेळ आहार घेऊनसुद्धा शरीरामध्ये कोणतीच उणीव पडत नाही. लहान मुले व ज्येष्ठ नागरिक अनेक वेळा आहार घेतात, कारण लहान मुलाची शारीरिक वाढ जलद होते, म्हणून आहार अनेक वेळा लागतो. तसेच ज्येष्ठ नागरिकांना पचनक्रिया मंद झाल्यामुळे थोडा थोडा आहार अनेक वेळा घ्यावा लागतो.
नंबर नऊ, वयानुसार जेवढे कष्ट, चालणे, पोहणे, व्यायाम किंवा योगासने जमतात तेवढेच करावे. अतिकष्ट किंवा अतिव्यायाम किंवा अतियोगासने करणे टाळावे. ज्याप्रमाणे एखादे वाहन फार जास्त किंवा फार कमी चालत असेल तर ते लवकर खराब होते, त्याचप्रमाणे अतिकष्ट किंवा अति आरामामुळे शरीर लवकर खराब होते. नंबर दहा, सकारात्मक विचाराच्या व्यक्ती किंवा संस्थेसोबत राहावे. ध्यानधारणा आणि चांगल्या संस्कारामुळे ताण ताणतणाव वाढत नाही. मानसिक आजारामुळे जे ताण वाढते त्यामुळे आपले अनेक आजार जसे उच्च रक्तदाब, मधुमेह, हार्ट अटॅक इत्यादी होतात. ते न होण्यासाठी जर आपण चांगल्या संस्कारामध्ये वागून राहिलो तर निश्चितच टाळता येतात. नंबर अकरा, अशा प्रकारे आहार, विहार, विचार इत्यादीचे नियोजन असल्यास म्हणजेच वरील जीवनशैलीचा अवलंब केल्यास शंभर वर्षे शरीर निरोगी राहून जीवन सुखी, समृद्धी व समाधानी राहील. धन्यवाद. शंका कुशंका असल्यास mobile number double eight double five double eight five seven five nine संपर्क करावा.